या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरात शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि उत्तुरे फाउंडेशनच्या वतीने आयोजित घरगुती गणेश सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा रविवारी राजारामपुरी आठवी गल्लीतील सूर्य हॉलमध्ये मोठ्या उत्साहात झाला. शिवसेना महिला जिल्हा संघटक प्रतिज्ञा उत्तुरे यांनी प्रास्ताविक केलं. या प्रसंगी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, उपनेते संजय पवार, विजय देवणे, मंजित माने, महेश उत्तुरे यांच्यासह महिला शिवसैनिक कार्यकर्ते आणि स्पर्धक उपस्थित होते. यावेळी राष्ट्रपती पुरस्कार विजेते सागर कोकाटे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. स्पर्धेत पहिल्या 5 विजेत्यांना शील्ड आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं, तर सर्व स्पर्धकांना अंबाबाईची चांदीची मूर्ती व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेत अमृता महाजन, ऋतुराज तांबेकर, अनुराग घोरपडे, गौरव रोकडे आणि रोहन कांबळे यांनी अनुक्रमे 5 क्रमांक पटकावले. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली.
घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा घेण्यात आल्या होत्या आणि त्याचा बक्षीस वितरण समारंभ आज पार पडतोय. शिवसेना कोल्हापूर शहर जिल्हा तसेच उत्तुरे फाउंडेशन यांच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला होता, उपक्रम घेण्यात आला होता आणि आज अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. यातून एकच समजतंय की कोल्हापूरमध्ये कला ही हे कलापूरच आहे. जे काही नंबर काढले गेले स्पर्धकांमधून आम्हाला नंबर काढणं अतिशय अवघड होतं, कारण आपली संस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती, मराठी सण, मिरवणुका ह्याबद्दलचं दर्शन, एकता काय असते आणि ह्या गणेशोत्सवाचा उद्देश काय, या माध्यमातून ह्या सर्व लोकांनी आम्हाला आज रील्सच्या माध्यमातून दाखवून दिला. अतिशय सुंदर अशी कला सादर त्यांनी केली. गेली अनेक वर्ष उत्तुरे फाउंडेशन आणि शिवसेनेच्या माध्यमातून शहरामध्ये विविध उपक्रम आम्ही राबवत आलेलो आहोत आणि इथून पुढे तसेच राहतील. हा गणेशोत्सवालाही अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला मिळाला, भरभरून लोकांनी सहभाग घेतला. येत्या वर्षातही आम्ही पुन्हा एकदा या स्पर्धा घेत आहोत. विनंती आहे की सर्वांनी सहभाग घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.